काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
आज सर्वात प्रथम सर्व भुसावळवासियांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आनंदाच्या, भरभराटीच्या, सुखाच्या, समाधानाच्या आणि त्यांच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण व्हावं अशी देवचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या माध्यमातून त्यांना दिवाळी शाब्दिक भेट देतो. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की यावल पहाडांमध्ये, सातपुडा पहाडामध्ये जे आदिवासी लोक आहेत, त्या आदिवाशांचा आज आम्ही 7 ते 8 वर्षापासून आमचे तालुका अध्यक्ष विष्णुभाऊ पारधे आणि आम्ही आमचे सर्व सहकारी सुनील दादा तायडे, दीपक भाऊ अशा या पद्धतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांचं काम करण्याची सुरुवात केली होती. आणि त्यांना ज्या खरे त्यांच्या जे गरजा आहेत, जे त्यांना दैनंदिन जीवनामध्ये गरज आहे, अशा या त्याच्या दक्षता घेऊन आम्ही या ठिकाणी बरेचदा आंदोलन केले, आंदोलनाच्या माध्यम निवेदन दिले आणि गिरीश भाऊंना देखील अनेकदा त्या ठिकाणी आम्ही भेटलो आणि त्यांच्या समस्या मांडल्या. अनेक दिवसापासून आमचे आंदोलन या ठिकाणी चालू होतं आणि आज उद्या कालच्या दिवशी जे दीपावलीच्या निमित्तानं लोकनेते गिरीश भाऊ महाजन आणि आमचे तालुका अध्यक्ष यांच्यासह त्या ठिकाणी त्यांचा फोन आला विष्णुभाऊ पारधे यांना, तालुका अध्यक्षांना, का बुवा या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, तर त्या ठिकाणी आदिवासी लोकांसोबत आपल्याला दिवाळी करायची आहे, तुम्ही त्यांना त्या ठिकाणी सर्वांना एकत्रित करून ठेवा. तर विष्णू भाऊनी मला विचारलं की भाऊ असं असं आहे. मी सांगितलं आपण गिरीश भाऊच्या नेतृत्वाखालीच काम करतो, गिरीश भाऊ लोकनेता आहेत, गिरीश भाऊ येतात तर त्या ठिकाणी आपल्या आदिवासी लोकांची त्या ठिकाणी भेट घालून देण्यास काही हरकत नाही. मग त्या ठिकाणी सर्व आदिवासी जमलेत, गिरीश भाऊ त्या ठिकाणी आलेत आणि गिरीश भाऊंनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आदिवासींना या ठिकाणी त्यांच्या सोबत बसून या ठिकाणी दिवाळी केली आणि त्यांना या ठिकाणी आश्वासन दिलं की या तुमच्या ज्या गरजा आहेत, ज्या घरकुलच्या असतील, साफसफाईच्या असतील, नळ असतील, दैनंदिनचे ज्या प्रश्न असतील ते तुमचे सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि दोन गाव मी या ठिकाणी दत्तक घेत आहे. त्याबद्दल रिपब्लिकन पक्षातर्फे आम्ही ज्या या ठिकाणी त्यांचे जे जीवन बघून एक आम्हाला फार वाईट वाटत होतं, पण आज गिरीश भाऊने दोन गाव दत्तक घेतल्यामुळे आम्ही जे प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नाला यश या ठिकाणी मिळताना दिसत आहे. आणि त्यांना खरंच या ठिकाणी गिरीश भाऊनी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी घर, सुखसुविधा, नाल्या, गटरी, रस्ती, प्राथमिक रुग्णालय, प्राथमिक शाळा अशा या ठिकाणी त्यांना आणून दिली पाहिजे, जेणेकरून त्यांना आरोग्याचाही फायदा मिळाला पाहिजे, शिक्षणाचाही फायदा मिळाला पाहिजे आणि घराचाही फायदा मिळाला पाहिजे. या पद्धतीने सर्व अंगाने या ठिकाणी गिरीश भाऊंनी ते सुखसुविधा केली पाहिजे. आणि गिरीश भाऊ शब्द दिल्यानंतर त्या ठिकाणी शब्दाचा पूर्ण करतात आणि म्हणून त्यांना या ठिकाणी लोकनेता मानतात. गिरीश भाऊ यांना अनेक आमदार झालेत आणि आता रनिंग आमदार आहेत, परंतु या गोष्टी कोणाच्या डोक्यात नव्हत्या. पण गिरीश भाऊंचा मतदारसंघ आज जामनेर असताना देखील त्यांनी या पाळातल्या या गोष्टी त्यांच्या डोक्यात कशा आल्या आणि कसं पोहोचले या त्यांना त्यांच्या बुद्धीला आणि त्यांच्या आत्मिक कळकळीला आपल्याला या ठिकाणी सलाम करावा लागेल. आणि आम्ही या ठिकाणी गिरीश भाऊंना अनेकदा भेटलो. गिरीश भाऊंनी आम्हाला सांगितलं का राजू भाऊ, विष्णू भाऊ, तुमची जी मागणी आहे ती चांगली मागणी आहे, गरिबांची मागणी आहे, ती मी पूर्ण करेल. आणि आज गिरीश भाऊने त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे त्यांचा देखील आभार या ठिकाणी मानतो. आणि गिरीश भाऊ आल्यामुळे, त्या गावात आल्यामुळे जे गिरीश भाऊच्या सोबत आले, जे लोक या आदिवासी लोकांचा तिरस्कार करत होते, त्यांना घर तोडण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना गावातून काढण्याचा प्रयत्न करत होते, त्या ठिकाणी गिरीश भाऊच्या समोर अशा तू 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 मयमय करताना दिसले आणि त्या ठिकाणी गिरीश भाऊला दाखवण्याचा प्रयत्न करत होते का आम्ही यांचे आदिवासींचं कामं करतो, पण तसं नाहीये. गिरीश भाऊंचा पाऊल पडल्यामुळे हे जे चमचेगिरी करणारे होते, जे या ठिकाणी आदिवासींच्या विरोधात होते, ते देखील त्या ठिकाणी गिरीश भाऊला आल्यानंतर ते पुढे पुढे या ठिकाणी करायला लागले. काही का असे ना, बाकी लोकांशी आम्हाला घेणं देणं नाही, पण या ठिकाणी लोकनेता गिरीश महाजन भाऊ त्या ठिकाणी पोहोचलेत आणि त्यांनी या ठिकाणी ते काम हातात घेतलं, गाव दोन गाव दत्तक घेतले, त्याबद्दल आम्ही रिपब्लिकन पक्षातर्फे त्याचा आभार मानतो. आणि असेच जिल्ह्यामध्ये लोकनेते, आमदारातून लोकनेते तयार व्हावं अशी देखील आमची इच्छा आहे.
शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील कार्यसम्राट दमदार माजी नगरसेवक माननीय श्री रवी सपकाळे व सौ ज्योती रवी सपकाळे तथा समस्त सपकाळे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील महाराष्ट्र राज्य बावनी पंचायतचे सचिव माननीय श्री अशोक डागोर, सरकारी, निमसरकारी व खाजगी कंत्राटदार माननीय श्री अजय कुमार डागोर व माननीय श्री आकाश डागोर तथा समस्त डागोर परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के पालनहारी, राम की निकली सवारी.
राम जी की लीला. शीश झुकाओ, राम गुण
भुसावळ शहरातील जिल्हा चिटणीस, भाजपा युवा मोर्चा जळगाव पूर्व माननीय श्री सुमित राजेंद्र बराटे, सुहर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय हर्षल राजेंद्र बराटे, समाजसेविका सौ दीपिका हर्षल बराटे व समस्त बराटे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ, राम गुण
भुसावळ शहरातील भाजपाचे माजी शहर उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा माननीय श्री प्रेमचंद उर्फ अल्बर्ट तायडे, समाजसेविका सौ पूजा प्रेमचंद तायडे व समस्त तायडे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जगत के पालनहारी, शीश झुकाओ, राम गुण
भाजपा युवा मोर्चा खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व माननीय सौ अंकिता खोले पाटील व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला.
आज की ये रात करे.
माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ तथा अटल प्रतिष्ठान भुसावळचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर माननीय सुनील नेवे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे.
शीश झुकाओ, राम गुण
भुसावळ शहरातील कार्यसम्राट माजी नगरसेवक राहुल रमेश मकासरे व समाजसेविका सौ राखी राहुल मकासरे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.